नमस्कार मित्रांनो, पारू 4 ऑगस्ट भागामध्ये नर्स पारूला विचारते, तुम्ही कोण पेशंटचे? पारू म्हणते, ते आमचे मालक आहेत आणि मी त्यांची नोकर, पण ते लय चांगले आहेत, सगळ्या नोकरांना लय जीव लावत्यात. आता पारू आदित्यचं भरभरून कौतुक करते. नर्स म्हणते, आजकाल असे भले लोक राहिलेच कुठे, जा तुम्ही भेटून या, पण गुपचूप जा, कुणाला परवानगी नाही त्यांना भेटण्याची. पारू म्हणते, होय, मी पटकन जाते आणि पटकन येते. दिशाने पाठवलेला माणूस इंजेक्शन भरतो आणि देणार तोच पारू येते आणि म्हणते, तुम्ही कोण आहेत आणि इथं काय करताय? तर तुम्ही वॉर्ड बॉय, फरशी पुसायला आलो. पारू म्हणते, ना तुम्ही डॉक्टर ना तुम्ही नर्स, इंजेक्शन नर्स देतात ना? तो घाबरून म्हणतो, हो हो, मी नर्सला पाठवतो आ. पारू आदित्यकडे बघते आणि म्हणते, आदित्य सर, तुम्ही काळजी नका करू, तुम्हाला बरं वाटण्यासाठी मी उद्यापासून व्रत करणार, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्हाला बरं व्हावंच लागणार. आदित्य सर, तुमच्यासाठी हे व्रत मी करणारच. इकडे दिशा त्या माणसाच्या एक कानाखाली देते आणि ते स्टुपिड, ज्या कामाचे पैसे घेऊन गेलात ते काम तर केलं नाही, मोठ्या तोऱ्यात गेला ना पैसे घेऊन. तो मॅडम तितक्यात तुमची पारू नावाची मोलकरीण तिकडे आली आणि मला वाटत नाही आज काम होईल. दिशा म्हणते, काम तर नाही केलं, माझं थोबाड बघायला आलास का, चल निघ. आता दिशा एवढी भडकते आणि म्हणते, पारू पारू पारू. आता ना ह्या आदित्याला जरा बाजूला ठेवते आणि पहिले ह्या पारूचाच काटा काढते. दामिनी देवघरात असते आणि म्हणते, अजून कसं कुणी आलं नाही? आता ओरडते, आले आले. देवासमोर जाते आणि हात जोडून म्हणते, देवा माझ्या आदित्याला बरं वाटू दे. तिच्यामागे अहिल्या, प्रीतू आणि श्रीकांत उभा असतात. दामिनी म्हणते, जेवढ्या जीव अहिल्या वहिनीने आदित्यला लावला ना तेवढ्याच जीव आदित्यने मला लावला. दिवसभर कसा काकू काकू करत माझ्या मागे फिरायचा. आता प्रीतू स्माईल करतो तर श्रीकांत मान हलवतो. दामिनी स्माईल करते आणि देवापुढे अजून बरंच काही बोलते. मागे बघून म्हणते, अय्या वहिनी तुम्ही आलात, मी आपल्या आदित्यासाठी प्रार्थना करत होते, वाटेल त्याला बरं. पण आईला तिला इग्नोर करते आणि देवापुढे जाते. सावित्री आणि प्रिया सकाळीच हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. पारू एकटीच बसलेली असते. सावित्री म्हणते, पारू बाळा, तू रात्रभर इथेच होती? पारू मान हलवते. प्रिया म्हणते, पारू तू आता घरी जा आणि फ्रेश हो, आम्ही आहोत ना इथे. सावित्री म्हणते, बाळा जा तू घरी. पारू म्हणते, सावित्री आत्या तुम्ही चला ना माझ्यासोबत. प्रिया मॅडम तुम्ही घ्याल ना आदित्य सरांची काळजी? प्रिया म्हणते, हो पारू मी घेते काळजी. आणि ऐका, तुम्ही कालपासून काहीच खाल्लं नाही, काहीतरी खाऊन या. सावित्री आणि पारू मंदिरात पोहोचतात. सावित्री म्हणते, पारू तुझं आदित्य बाबावर खूप प्रेम आहे, तू इथे आल्यापासनं मी तुला बघते. हे मंगळसूत्र काय नंतर तू घातलं?
पारू म्हणते, सावित्री आत्या, मी ते व्रत करणार. सावित्री म्हणते, बाळा, तेवढं सोपं नाही आहे. तुला नदीवर जायचं आणि ओल्या अंगाने तिथून लोटांगण घालत मंदिरापर्यंत यायचं आणि न थांबता ते सातत्याने करायचं. तुला आठवतं ना त्या व्यक्तीचं बोलणं? नाहीतर देवीचा कोप होईल आणि आदित्य बाबाच्या जीवाला धोका निर्माण होईल. पारू म्हणते, सावित्री आत्या, मी आदित्य सरांचा जीव वाचवण्यासाठी हे करायला तयार आहे. सावित्री म्हणते, देवीला नमस्कार कर आणि तिच्या कपाळावर कुंकवाचा मळवट भरते. आयल्या पण सगळे दागिने काढते आणि साधी साडी नेसते आणि महादेवाच्या मंदिरात पोहोचते. तिच्याबरोबर श्रीकांत आणि प्रीतू पण असतात. आणि हात जोडून म्हणते, देवा, मी तुला शरण आली आहे. ज्या गुरुजींनी भविष्यवाणी केलेली असते ते तिथे असतात. आईला म्हणते, गुरुजी. ते म्हणतात, आईल्या वहिनी तुम्ही? आईल्या म्हणते, मी माझ्या मुलाच्या रक्षणासाठी इथे भिक्षाव्रत करायला आले. गुरुजी म्हणतात, भिक्षाव्रत आणि तुम्ही? तुम्ही तर अहिल्या देवी किर्लोस्कर आहात. अहिल्या म्हणते, नाही गुरुजी, मी आज फक्त एक आई आहे. गुरुजी बोलतात, ठीक आहे, हे व्रत अतिशय कठीण आहे. अहिल्यादेवी, तुम्हाला अंदाज नाही, 11 घरी भिक्षा मागावी लागणार आणि ही भिक्षा मागताना मागे वळून बघू नका आणि कुठेही थांबू नका. किती अडचण आली ना तुम्हाला थांबता येणार नाही. आणि भिक्षा मागून झाल्यानंतर इथे या आणि स्वयंपाक करा आणि मग ह्या परमेश्वराला तो नैवेद्य अर्पण करा आणि मग तो प्रसाद तुमच्या मुलाला भरवा, तरच तुमचं व्रत पूर्ण होणार. आईला म्हणते, गुरुजी, मी तयार आहे. ते म्हणतात, ठीक आहे. आणि आईल्याकडं एक कपडा देऊन म्हणतात, गोळा करा. आता आईला नमस्कार करते आणि जायला लागते. तिचा तोल जातो. श्रीकांत ओरडतो, आईल्या, आणि तिला पकडायला जातो. गुरुजी म्हणतात, थांबा, हे व्रत तिचं आहे आणि ती पूर्ण करणार, असे विघ्न येणारच. सावित्री नदीतून पाणी घेते आणि पारूच्या अंगावर ओतते. आता पारू लोटांगण घालायला लागते. इकडे आईला जाते आणि म्हणते, भिक्षांदे माई. ती बाई झोळीत भिक्षा घालत म्हणते, तुम्ही तर अहिल्या देवी ना या रूपात? अहिल्या तिला नमस्कार करते आणि निघून जाते. इकडे पारू प्रत्येक पायरीला हळदी कुंकू वाहते आणि वर जाते. आता तिला भास होतो. आदित्य म्हणतो, पारू चल जाऊया इथून, तुला ताण लागली ना, हे बघ मी तुझ्यासाठी पाणी आणलंय. डॉक्टर चाललेले असतात. प्रिया म्हणते, डॉक्टर, आदित्य सरांची तब्येत कशी आहे? डॉक्टर म्हणतात, नाही, अजून धोका टळला नाही. पारू थांबलेली असते. सावित्री म्हणते, बाळा काय झालं? हे बघ, तू हे व्रत नक्की पूर्ण करणार, चालत राहा, थांबायचं नाही. आयल्याच्या पायात काटा घुसतो, ती काढते, रक्त व्हायला लागतं, पण आईला लक्ष देत नाही, पुन्हा चालायला लागते. आता भिक्षा पूर्ण होते. आईला जाते आणि लाकडं गोळा करून आणते. तिची अवस्था श्रीकांत आणि प्रीतू बघत असतात. आता आईला चूल पेटवते आणि भात शिजवते. इकडे पारूचं पण व्रत पूर्ण होतं. ती मंगळसूत्र घेते आणि नमस्कार करते.
सावित्री म्हणते, पारू, तू व्रत पूर्ण केलं आणि तुझं प्रेम सिद्ध केलंय. स्वतःला तावून सोलागून पडताळून बघितलंस, पण हा अजून पण हे व्रत पूर्ण झालेलं नाही आहे. नदीवर जा आणि सुचिरभूत हो आणि तिथून हॉस्पिटलमध्ये जा आणि आदित्य बाबांच्या हाताचा स्पर्श ह्या मंगळसूत्राला कर, तेव्हाच हे मंगळसूत्र गळ्यात घाल, तरच ह्या व्रताची सांगता पूर्ण होईल. तुम्हाला काय वाटतं, आता अहिल्या आणि पारू एकाच वेळेस हॉस्पिटलमध्ये असतील का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.